नमस्कार. तर आज जवळजवळ 20 जून आहे. काही ठिकाणी पाऊस चालू झालेला आहे, काही ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. तर ऊसांच्यामध्ये तण वाढू शकतात भयंकर, त्यासाठी तणांचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आज आपण नियोजन केलेलं आहे. त्यासाठी बघा आपण काय काय घेतलेलं आहे. तमर घेतलेला आहे. तमर आदामाचं आहे. त्यामध्ये जे घटक आहेत ते घटक बघा, ॲमेट्राईन 18% WG हे तणनाशक आहे आणि दुसरं आहे ते 2,4-D. 2,4-D आणि तमर आपण एकत्र मारणार आहे. 2,4-Dनं वेल कवर होतात आणि तमरनं बाकीची तण आहेत ती बऱ्यापैकी चांगलीच कवर होतात. आणि इथं एक ग्लायफोसेट पण दिसते. तर ग्लायफोसेट हे असे जे बांध वगैरे आहेत ते बांध कवर करण्यासाठी आपण किंवा मोकळ्या शेतामध्ये आपण ते मारू शकतो. अशा हिशोबानं नियोजन आहे. दुसरी गोष्ट आहे बघा, इथं पाणी घेण्यासाठी आपण थोडंसं जुगाड केलेलं आहे. पाणी फुल म्हणजे वरती उडते म्हणून ते तिथं बॉटल घातलेली आहे आणि जेवढं लागेल पाणी तेवढं आपण घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि लागेल तसं पंपात आपण इथं तणनाशक घेऊन ते प्रॉपर ढवळून घ्यायचं आणि लागेल तसं किती तुम्हाला 3 पंप लागते, 4 पंप लागते त्या हिशोबानं करायचं आणि मारायचं. पावसाचं नियोजन बघून मारायचं. कमीत कमी मारल्यानंतर 5 ते 6 तास तरी पाऊस आला नाही पाहिजे, नंतर तरी पडला तरी चालू शकते. तर हे नियोजन महत्त्वाचं आहे. ज्यांनी कुणाचं राहिलेलं असेल मारायचं त्यांनी लवकरात लवकर नियोजन करून रानं स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. नंतर एकदा का पाऊस लागला की पुन्हा एवढीच तणं भयान वाढतात की पुन्हा कंट्रोल करणं हाताबाहेर होऊन जातं. इथं ॲक्च्युली पाणी कमी पडल्यामुळं इथं थोडंसं ऊस करपट दिसतंय, परंतु आता पाण्याचं नियोजन झालेलं आहे. त्याला पण आता तणनाशक मारल्यानंतर पुन्हा टॉनिकची वगैरे फवारणी करायचं नियोजन आहे. तर आत्तापुरतं एवढंच मी नियोजन केलं आहे, तुम्ही नियोजन करा लवकरात लवकर. Thank you. औषध मारताना सगळ्यात महत्त्वाचं स्वतः प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. त्यासाठी सेफ्टी शूज घालणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, सेफ्टी शूज पाहिजे, फुल ड्रेस पाहिजे, जेणेकरून अंगावरती औषध उडू नये. आणि नंतर मग गॉगल वगैरे असेल तरी चालते, किंवा अंगावरती म्हणजे ऊस छोटा असल्यामुळं काय अंगावरती म्हणजे पंप नोझल खाली राहणार आहे, त्यामुळं औषध काय अंगावरती यायचंही नाही. पण तरी पण गॉगल असेल तर गॉगल पण घालू शकतो. गॉगल, हँड ग्लोव्स घालूनच औषध मारायला चालू करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गवत मोठं आहे, काही असू शकतं, त्यामुळं स्वतः प्रिकॉशनसाठी सेफ्टी शूज महत्त्वाचा आहे. तर आता औषध माराय चालू करूया आपण.
हे वेल वगैरे आहे 2,4-Dनं पूर्ण जातात, काय विषय नाही. त्यामुळं पानावरती जेवढं मारता येईल व्यवस्थित तेवढं मारून घ्यायचं असं आहे. औषधाची पण बचत झाली पाहिजे आणि रान पण उरकलं पाहिजे. या हिशोबाने जिथं कमी असेल तण तिथं थोडंसं पाय उचलून चालायचं, जिथं जास्त असेल तिथं थोडं थांबून मारायचं. हे बघा, असे जे वेल आहेत वेलांना मारणं गरजेचं आहे, तरच ते ऊसाला ते कवर करू शकते. नंतर एक आठवड्याभरानं आपण काय रिझल्ट आला आहे त्याचा व्हिडिओ नक्कीच करू, पण येतो रिझल्ट, काय विषय नाही. हे बघा वेल किती वाढल्यात, जवळजवळ ऊसाला आता कवरच करत आलं आहे. आणि एक आठवडाभर जर पाऊस राहिलाच तर पुन्हा ऊसामध्ये सुद्धा शिरून देत नाही आहेत. तर याच्या अगोदर दोनदा भांगलण करून घेतलेली होती, परंतु आता उन्हाळा संपलेला आहे आणि पावसाळी वातावरण असल्यामुळं आता भांगलत बसायला माणसं पण नाहीत आणि वेळ पण नाही आहे तेवढा. त्यामुळं आता आपण तणनाशक मारून हे नियोजन करतो. ऊसाचं हे तिसरं पीक आहे. हे बघा, असं साईज वगैरे चांगली आहे, काय अडचण नाही. मॅक्झिमम सेंद्रिय खताचा वापर केलेला आहे, रासायनिक खतं पण कमीच वापरलेले आहेत, तरीसुद्धा तिसऱ्या वर्षीचं पीक चांगलं आहे. नंतर बघूया पाला काढून घ्यायचं कसं कसं नियोजन होतं ते आपण नंतर ठरवू. बाकी ग्रोथ वगैरे चांगली आहे ऊसाची, काय अडचण नाही बघा. फक्त एकदा तणनाशक मारलं की रान स्वच्छ होऊन जातील, नंतर पाला वगैरे माणसं लावून काढून घेता येऊ शकते. तर आत्तापर्यंत एवढं नियोजन आहे. तिसऱ्या वर्षीच्या पिकाच्या मानानं चांगली आहे ऊसाची साईज. हे बघा मित्रांनो, हे बघा एका 15 दिवसामध्ये एवढे सगळे वेल वाढलेले आहेत. तर ते आता वाट करत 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 2,4-D आणि तमर मारायचं चालू आहे. बघा ऊसा शेंड्यापर्यंत गेले, परंतु कवर होऊन जाईल. तणनाशक मारल्या मारल्या लगेच कवर होऊन जाईल, जागच्या जागेवर वेल जळून जातील आणि ऊसाची पण वसूप कमी होऊन जाईल. त्यामुळे सांगतोय वेळच्या वेळी तणनाशकाचा वापर करून ऊस पीक सुधारा, नाहीतर हेच जर 15 दिवस थांबलं तर ह्यामध्ये घुसणं पण शक्य नाही, पूर्ण ऊसाचा गोंडा गोंडा झाकून टाकू शकतो, एवढी बिकट अवस्था होऊ शकते. हे आता आपण कोयता बरोबर घेतलेलं आहे आणि ही अशी वाट करत करत पुढं पुढं जात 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 तोडत चाललेलं आहे. आणि याच्यामध्ये कोणी म्हणजे औषध मारायला पण शिरत नाही, त्यामुळं आपल्याला स्वतः शिराय लागते असं आहे. हे बघा मित्रांनो, अशी कोयत्यानं वाट करत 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 आपण वेलावरती मारायला लागलो. इथं एक 5 एक गुंठ्याचा प्लॉट राहिलेला आहे, 5 नाही 10 एक गुंठ्याचा प्लॉट आहे. तर ते तेवढं त्यांना म्हणजे वेल काढायला राहिले, त्यामुळे ते एवढे पसरलेत. तर आता आपण 2,4-D मारून त्याला आणि तमर मारून कवर करतोय. होऊन जाईल कवर, काय अडचण नाही. त्यामुळं म्हणतोय वेळेत सावध व्हा आणि लवकरात लवकर तर नियंत्रण करा, नाहीतर अवघड आहे. हे जर 15 दिवस थांबलं तर पूर्ण ही वाढ कवर करून टाकते, म्हणजे पूर्ण याचं नरडं दाबल्यासारखंच करणार, ऑक्सिजन घेऊन सुद्धा देणार नाही पिकाला. एवढं बिकट अवस्था आहे, ड्रॅगनसारखंच काम आहे याचं.